हो बोलतील ना रे? भीती वाटतेय, पण मी त्यांना सांगूनच राहणार आहे आपल्याबद्दल. हा थांबव इथंच, तिकडे असतील ते.
तू आधी काहीच सांगितलं नाहीये ना?
काय
आपल्याबद्दल त्यांना काय माहितीच नाही ना अजूनपर्यंत?
नाही माहिती काही, तेच सांगायचंय त्यांना. बरं चल ना.
काय ग इकडं कस काय वावरत आज?
हा. ते बाबा ते हा हा आदित्य
आणि हो कोणी?
नमस्कार बाबा.
माझा कॉलेजचा मित्र आहे.
अच्छा, मित्र म्हणजे एका वर्गात शिकत काय?
हा आम्ही एकाच वर्गात शिकतो.
हा हा, कुठं आलाय?
पण हा
मी इथलाच आहे, श्रीगोंद्याचा.
श्रीगोंद्याच आहे होय.
हो.
<laughs> बर, काय काय काम काय काढलं पण एवढं रानात पार?
हा पप्पा मला तुम्हाला महत्वाचं सांगायचंय.
काय सांगायचं बोल की.
ते म्हणजे आम्ही कॉलेजमध्ये असताना ना बाबा, आमचं खरंच प्रेम आहे एकमेकांवर.
अगं काय पण काय बोलती तू? काय डोकं फिरलं काय तुझं? हा
अहो ऐका ना तुम्ही, खरंच चांगला आहे तो स्वभावाने, त्यांनी जपन तो खरंच मला.
काय करा? अरे काय चांगलं आहे काय? ह्याच्यासाठी कॉलेजला पाठवलं का तुला? इकडे या समोर. हा, ह्याच्यासाठी पाठवलं का तुला? ए काय आडनाव काय तुझं, नाव काय? हा, अरे तो आपल्या बरोबरीच आहे का कोण आहे माहितीये का तुला? अरे कस काय डायरेक्ट घेऊन आली तू?
पण तो चांगला आहे, तो वाईट नाहीये. तो
मोठ्याने बोलू नको माझ्याशी. चांगलं आहे आणि वाईट आहे मला कळतं काय ते. तू सांगणार का आता मला?
अहो
पण मी लग्न केलं ना तर याच्याशीच करणार, दुसऱ्या कोणत्या मुलाशी करणार नाहीये.
पण तुला याच्या बरोबर मी लग्न करून देणार नाही.
मी करणार.
अहो बाबा, पण ऐका ना. माझं पण घरदार सगळं चांगलं होतं, आई वडील आम्ही खूप खुश आहे.
अरे चांगल्या घरातली पोरं असला उद्योग करतात का? हा,
हे बघा, चांगल्या घरातल्या म्हणूनच आज तुमच्यापाशी तुम्हाला भेटायला आलो. तुमच्या परवानगीशिवाय मी लग्न पण नाही करणार तिच्याशी.
अरे पण माझी परवानगीच नाहीये तुम्हाला.
तुमच्या
तू करतो काय मला तेवढं सांग फक्त.
मी प्रगत शेतकरी आहे. आमची 11 एकर शेती आहे श्रीगोंद्यात. 3 एकर ऊस लावलेला आहे, 7 एकर मध्ये डाळिंब लावलेलं आहे, द्राक्ष पण आहेत.
अरे पण ते सगळं जरी असलं तरी घरी कोण कोण असतं तुझ्या आणि काय करतात घरचे?
आई वडील माझे शिक्षक होते, आई गृहिणीच आहे आणि माझी बहीण पुण्याला असते. पुण्याचे एक इन्स्पेक्टर आहेत आमचे, म्हणजे आमचे दाजी इन्स्पेक्टर आहेत पोलीस स्टेशनला. आमचं घरदार सगळं व्यवस्थित आहे हो. तुम्ही एकदा घरी येऊन तर भेटा.
घरदार सगळं चांगलं आहे. अरे तुझे वडील शिक्षक आहे आणि तू असले कुठं नाही करतो का? काय तर म्हण दाजी इन्स्पेक्टर आहे. अरे ते इन्स्पेक्टर आहे आणि तू इथं लोकांच्या पोरी घेऊन फिरतो आणि वरनं कौतुक करतोय का? अरे मला तर तुझ्यावर विश्वासच नाहीये.
आणि लग्नाचं काय म्हणली का तू? लग्न हे काय असं बघून होतं का? आपल्या बरोबरीचं आहे का तो? समाजातला आहे का आपल्या?
नाही.
मग हे लग्न कुठल्या आधारावर करायचं?
पण सगळं तर चांगलं आहे ना त्याचं.
सगळं चांगलं नाही विचारते मी, लग्नासाठी काय गरजेचं आहे ते आहे का?
अहो बाबा, जातीवर काय आता राहिलंय? आता काय नसतं, सगळ्या गोष्टी तर व्यवस्थित आहे ना त्याच्या. मग
अरे ते तुम्हाला बोलायला झालं, आम्ही काय सांगणार लोकांना, नातेवाईकांना काय सांगणार? उद्या लोक मला नावं ठेवतील. तुझं काय?
अहो लोक नाव नाव ठेवून ठेवून किती वेळेस ठेवणार आहे? एक दोन दिवस, महिनाभर, हा त्याच्यानंतर सगळं नीटच होईल ना.
अगं पण ती मला ठेवणार आहे, तुला कोण काय बोलेल? तू जाणार इथून निघून.
हो बाबा, खरंच चांगला आहे हो आदित्य, बाकीच्या मुलांसारखा नाहीये मावा बुटका खाणारा.
ए बाई, ते मला तसलं काय सांगू नको. आणि एवढं जर तुला माझं विचार करायचा असेल ना तर सरळ पळून जा एकदाची, पण माझ्यासमोर जमणार सुद्धा नाही. नाही म्हणजे नाही. लोकांना काय सांगू मी? अरे एवढे चांगली स्थळं चालून येतात आपल्याला, ती द्यायची सोडून आणि असलं ध्यान करायचं का?
अहो बाबा, पण माझं प्रेम आहे त्याच्यावर आणि त्याचं पण माझ्यावर आहे ना.
तुमचं प्रेम घाला चुलीत. काय असतं रे प्रेम बिम म्हणजे? काय तुम्हाला पोट भरायची अक्कल आहे का? संसार करायची अक्कल आहे का? ते माहिती नाही. प्रेम आहे आमचं, लग्न करणारी. चल हो घरी, हो घरी पहिली.
बाबा ऐकून तर घ्या.
ए लय बोलू नको तू. या बारीने सोडलाय, परत इथं दिसला तरी तू कुणी असो तुमच्या घरातलं सरकारी नोकरीला तंगड मोडीन तुझं. नी चल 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 घरी चल चल
बाबा, आदित्य,
बाबा बाबा
चल चल
बाबा सोड ना
बाबा
चल घरी चल चल
आदित्य,
ऐका ना, बाबा पाय पडतो हो तुमच्या.
चल,
हो बाबा,
बाबा,
परत इथं दिसायचं नाही. चल ए, चल.
आदित्य, बाबा. आदित्य, मला भीती वाटते रे.
एक काम कर, तू एकदा तुझ्या वडिलांना फोन कर.
हा हा,
उतर इथनं. उतर, माझा फोन,
पण मला भीती वाटते, बाबा काय बोलतील जर त्यांना कळलं तर.
तू फोन लाव, डायल कर.
हा, स्पीकरवर ठेवते. हॅलो हॅलो बाबा,
हॅलो.
हॅलो बाबा.
अगं पोरी, कुठे आहे तू? सकाळपासून शोधत आहे तुला, सगळी माहिती आहे का?
बाबा, तेच सांगायला फोन केलाय तुम्हाला की माझी शोधाशोध थांबवा,
अगं तुला काय, हा
माझी शोधाशोध थांबवा.
का? अगं आहे कुठं तू? काय झालंय का तुला?
काही झालं नाही बाबा, मी लग्न केलंय
कोणाशी?
आदित्यशी. म्हणजे त्या दिवशी तुमच्या समोर जो मुलगा घेऊन आले होते ना मी, त्याच्यासोबत मी लग्न केलं.
म्हणजे शेवटी तुला जे करायचं होतं तेच केलं ना तू?
बाबा, मी तुम्हाला तुमच्या समोर घेऊन आले होते, मला मार्गच नाही दिसला दुसरा, म्हणून मी पळून जाऊन लग्न केलं.
अगं मग आम्हाला विचारायची सोंगण डोंगर तरी कशाला करायची? तुम्हाला झकच मारायची होती ना, मारायची ना मग आधी.
अहो बाबा, आम्हाला अशी झक नव्हती मारायची म्हणून तर तुम्हाला विचारायला आलो आम्ही, पण तुम्ही नाही म्हंटल, मग पर्याय नाही राहिला आम्हाला दुसरा कोणता तरी, म्हणून आम्ही पळून जाऊन लग्न केलं.
आणि आता वर बाबाला सांगते का आम्ही बिनधास्त लग्न केलं, त्याच्यासाठीच फोन केला ना तू?
अहो बाबा,
तोंडावर काळच फासायचं होतं ना आमच्या तुला.
मला नव्हतं फासायचं तोंड काळ, तुमच्या तोंडाला काळं बिळं नव्हते बोल, समाजाचे बोलणे ऐकून घ्यायचे, म्हणून तर तुम्हाला म्हंटल होतं ना आमचं लग्न लावून द्या.
कशाचं काय न काय, शेवटी आहे ना कोण कोणाचं नसते दाखवून दिलं तू. हा पोरं सुद्धा उलटले आमच्या, असं वाटतात का?
अहो बाबा, मग मुलीला समजून घ्यायचं ना. मी तुम्हाला सांगित.
काय समजून घ्यायचं? अगं नाही चालत बाई असं, तुला मी 10 वेळा सांगितलं, तुझ्या डोक्यातच ते खूळ भरलं होतं. आता लोकांना काय तोंड दाखवू मी?
अहो बाबा,
कुठल्या तोंडाने गावात फिरू?
मग ह्याचा विचार तुम्ही अगोदर करायला पाहिजे होता.
काय विचार करायचं आणि काय करायचं? विचार करायला ठेवलंय का तू काय? आणि आता मनासारखं झालं ना तुझ्या, रात तशीच बाप मिळाला तुझ्यासाठी, परत थोबड बघायला यायचो नाही मी.
अहो बाबा ऐका ना, तुम्ही असं नको बोलू, ऐका ना बाबा. बाबा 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 असं कसं म्हणू शकते बाप मेला म्हणून? आणि ते माझं लय प्रेम आहे रे त्यांच्यावर.
मानसी, होईल सगळं ठीक,
मी नाही राहू शकत त्यांच्याशिवाय.
होईल सगळं ठीक, अजिबात काळजी करू नकोस. आज ना उद्या त्यांचा राग जाईल ग.
कधी जाईन?
अगं शेवटी तू लेक आहेस त्यांची, आणि लेकीवर बाप कधी चिडत नसतो. आज ना उद्या जाईल राग त्यांचा, विश्वास आहे मला.
मला खरं तर ना मला त्यांच्या ना शब्दाच्या बाहेर जाऊन हे सगळं करायचं नव्हतं, पण काय करणार, आपल्याकडे पर्यायच नव्हता उरला काही.
ठीक आहे, चल शांत हो, आता घरी चल.
हा.
हं?
कोण? बाबा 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 बाबा, मला तुमची किती आठवण येत होती माहितीये? तुम्हाला कसं कळलं? आणि तुम्ही इथं, मला नाही समजलं तुम्ही इथं का आला?
अगं तुला बापाची आठवण येते, बापाला तुझी आठवण यायची नाही का?
मला बी राग आलता तुझा, पण प्रेमापुढे रागाचं काय बी चालत नाही बघ. लय मनाशी ठरवलं होतं, आता पोरीचं तोंड बघायचं नाही, तिच्या दारात सुद्धा जायचं नाही. पण एकटं घर कायला उठतंय ग.
बाबा, खरं तर मला नव्हतं करायचं, म्हणजे पळून जाऊन नव्हतं करायचं, तुमच्या मर्जीनेच लग्न करायचं होतं. पण त्यावेळेस जर तुम्ही हो म्हटलं असतं तर मी पळून जाऊन लग्न नसतं केलं आणि एवढे दिवस आपण दुरवलो नसतो.
बापाचे हात बी बांधलेले असतात बघ, नाही चालत लोकांच्या पुढे आमचं काही बी. म्हणून आम्हाला काही वेळा असं कठोर निर्णय घ्यायला लागतात. पण शेवटी आम्हाला बी चुकलं बघ.
आई,
का?
सासरे आहेत माझे, मानसीचे वडील आहेत. आई आहे माझी.
सास.
तर तुम्ही असं खाली का बसलायत? थांबा, मी खुर्ची आणतो, थांबा.
नमस्कार.
बस
राहू द्या राहू द्या.
बस बस.
हे पोरांनी
बाबा बसा.
बसा नाही.
बसा ना तुम्ही.
नाही, बस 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 बस.
काय माहितीये का, पोरांनी केलं बरं का मनाच्या विरुद्ध.
हा. हा.
आता आम्हाला बी थोडं वाईट वाटलं, पण स्वतःच्या पोरीवर किती दिवस राग ठेवणार ना. म्हणलं जाऊ द्या, झालं गेलं सोडून द्यावं आता.
हा.
तेव्हा तुम्ही बी काय मनात धरू नका. आणि जावय बापू, तुम्हाला बी लय काय काय बोललो मी.
नाही हो, काय नाही. कुठलाही बाबा आपल्या लेकीच्या बाबतीत असं होत असेल तर बोलणारच ना.
जाऊ द्या, इसरून जा आता. तरी बोलले असले, म्हणले असले तर आता काही नका धरू, राहू द्या.
आणि बाबा, तुम्ही हे सगळ्या गोष्टी विसरून इकडे आला ना तर खरंच लय भारी वाटलं मला, लय आनंद झाला.
खूप आनंद झाला बाबा.
हा.
बाबा, खूप दिवसापासून एकाच गोष्टीची वाट बघत होतो, तुमच्या आशीर्वादाची. आता आलाच तर पहिले तुमचा आशीर्वाद घ्या.
आता त्यांना जेवण करा, चहा पाणी करा, तसं नका लावू.
हा.
काय माहितीये का?
आतमध्ये घरात नाही, त्यांना जेवण करा, तोंडात पाय धुवून
हा, चला बाबा, जेवणच
बरं चालेल.
तुम्ही तयार व्हा, मी थोडस रानात थोडं काम आहे इधर.
करून जा आता. हा.
ने त्यांना घरात.
चला.
येतो रानात.
ही माणसं.